सूत्र एकशे एकसष्ट. बुभुक्षेरिह संसारे मुमुक्षुरपि दृश्यते भोग मोक्ष निराकांक्षी विरलो हि महाशयः. ह्या जगात भोगाची आणि मोक्षाची इच्छा असणारे असे दोन्ही प्रकारचे पुरुष दिसतात, परंतु भोग आणि मोक्ष दोहोंचीही आकांक्षा नसणारा महाशय दुर्मिळच. नाथ सांगतात, भोगाची इच्छा मोक्षाच्या मार्गातील बाधा ठरतेच, परंतु मोक्षाची सुद्धा इच्छा त्या परमगतीला बाधक ठरते हे सत्य सर्वज्ञ महागुरु श्री अष्टवक्र मुनी सतत सांगत आहेत. ह्या जगात ज्ञानाअभावी माणूस सतत इच्छांच्या गर्तेत फिरत असतो. आशा, अपेक्षा, आसक्ती, अहंकार आणि राग, लोभ, मोह, मद, मत्सर, ईर्षा, हेवा, द्वेष तसंच ममता आणि ममत्व यांच्या अधिपत्याखाली जगत असतो. या सगळ्या गोष्टींचं मूळ आहे इच्छा, तिच्या पूर्तीची आसक्ती. तीच माणसाच्या मनाची शक्ती आणि शांती यांचा क्षय करत जाते. चिंता आणि ईर्षा त्यांना मन डहुळायला आणि ढवळून टाकायला सर्वतोपरी सहाय्य करत असतातच. सर्वसामान्य इच्छा बाळगणाऱ्या सामान्य माणसाची ही अवस्था असते, परंतु मुमुक्षुजनांसाठी मोक्षाची सुद्धा इच्छा घातक ठरते, कारण ते मोक्षाच्या चिंतेनं ग्रस्त असतात. मोक्षप्राप्तीच्या इच्छापूर्तीसाठी हर प्रकारे प्रयत्न करत राहतात. त्यातून येणारी आसक्ती, अशांतीच मोक्षाला बाधक ठरते. म्हणूनच आसक्तीपासून मुक्ती हीच खरी मुक्ती, हाच खरा मोक्ष असं सर्वज्ञ महागुरु श्री अष्टवक्र मुनी सतत सांगत आहेत. आत्मज्ञानी संसारातील भोगांची इच्छा आणि मोक्षाची आकांक्षा दोहोंपासून मुक्त असतो, कारण त्याला आत्मरूपाचं ज्ञान झालेलं असतं. त्यामुळे तो प्रत्येक व्यक्ती, वस्तू, परिस्थितीकडे साक्षीभावानं बघतो. तो आत्मतत्वाप्रमाणे सगळ्यांमध्ये राहूनही कोणातही आणि कशातही गुंतत नाही. ही आकांक्षारहित, विकार अहंकाररहित स्थिती येणं अशक्य नसलं तरी दुर्मिळ नक्कीच आहे.
ही स्थितप्रज्ञता, प्रज्ञेची स्थिरता केवळ आत्मज्ञानीच अनुभवू शकतो. विकार, विचार, अहंकार आणि आसक्ती यांच्यापासून मुक्त झाल्यानं तो खरी मुक्ती अनुभवत असतो. ही मुक्तीच त्याला परमशांती देते. हाच मोक्ष. तथाकथित मोक्षाच्या आसक्तीपासून मुक्ती हीच खरी मोक्षाची स्थिती. केवळ आणि केवल आत्मज्ञानाला प्राप्त झालेलाच ह्या स्थितीची अनुभूती घेऊ शकतो हे लक्षात घ्यावं.